नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ पण ना बघण्यासारखा आहे. या व्हिडिओ पण मी माझे विचार मांडणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना मी एक ना तुम्हाला ना या व्हिडिओबद्दल ना एक थोडं आपल्या आयुष्याबद्दल पण सांगणार आहे. म्हणजे आपल्या आयुष्यात ज्या घटना घडतात ना त्याच्याबद्दल. कधी कधी लोकांना असं वाटतं की माझं आयुष्य इतकं मस्त चाललंय, एकदम तो मजेत असतो, सगळ्या गोष्टी सगळ्या त्याच्या मनासारख्या होतात, सगळं व्यवस्थित चाललंय. तेच त्या कारवाल्याबरोबर झालं. तो एकदम आपल्या बरोबर लेनमध्ये होता, व्यवस्थित चालला होता. पण ज्या वेळेला बोलतात ना काळ येतो, ज्यावेळेला संकट हे सांगून येत नाही. आपल्या आपल्या आयुष्याचं पण तसं संकट येतात ना त्यावेळेला आपल्याला कळत नाही की काय झालं. हे अचानक संकट आलं त्या येसू रूपात. त्याला फटका मारला, एसयूव्ही गेली निघून, ती गाडी क्रॉस झाली, त्याला दुसऱ्या गाडीनं समोरनं ठोकलं. मग असंच असतं आपल्या आयुष्यात सुद्धा असंच आहे. आपल्याला वाटतं की आपलं सर्व मजेत चाललंय, पण अशी घटना कधीतरी अशी येते आणि तो माणूस पूर्ण तुटला जातो. तसंच आहे, संकट सुद्धा अचानक आपल्या आयुष्यात येतात आणि सगळं विखुरलं जातं. मग ते कुठल्या दुःखाच्या स्वरूपात असो किंवा दुसऱ्या दुसऱ्या कुणीने तरी आपल्या आयुष्यात त्या आणलेलं असतं, पण अशीच संकटं येतात या अपघातासारखी. तुमचे काय विचार असतील तर नक्की या व्हिडिओमध्ये मांडा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.